आवाज येतोय?
नमस्कार मित्रांनो, माझ्या मित्रांनी मागवलेले डेकोरेशनचं मटेरियल तो आता अनबॉक्सिंग करून दाखवतोय आपल्याला काय मागवलं ते. विकी, करा सुरू. विकीने मागवलेले मटेरियल बद्दल तो आता थोडीशी माहिती सांगत आहे. हा विकी.
या पेटीमध्ये कोल्ड फायरचे चॅनल आहेत, त्याच्यातून आपण कोल्ड फायरचा फटाकडा वाजवू शकतो. ही गन बघू शकता, या गन मधून तुम्ही कलरचा जो फटाकडा आहे तो आणि कोल्ड फायरचा फटाकडा देखील वाजवू शकता. आणि ही मशीनचा उपयोग बलून फुगवण्यासाठी होतो. जर तुमचे काही इव्हेंट असतील तर मला कॉन्टॅक्ट करा.
तर विकी तावरेशी कॉन्टॅक्ट करा. इथं खाली नंबर येत असेल तर त्या नंबरवर कॉल करून तुम्ही विकी तावरेला सांगू शकता इव्हेंट बद्दल. आणि आजचा व्लॉग मी इथं संपवतो.